आपण मला त्याच्याबद्दल एवढं सांगायचंय की कुणाला तरी जिंकवण्यासाठी आपण जर निवडणूक लढवू पाहत असू तर आता जनतेनं याचा विचार करणं गरजेचं आहे कारण महाविकास आघाडी म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अडीच वर्ष त्या ठिकाणी उपनगराध्यक्षपद त्याचबरोबर त्याच्यानंतर काही कालावधी त्याच्यातला पदासाठी द्यायचं कबूल झालेलं असताना ते त्यांनी मान्य केलेलं असताना त्यांचे जे उमेदवार आता निवडणूक लढवण्यापासून राहतायत त्यांना आपण क्रॉप उमेदवार म्हणून त्या ठिकाणी नगरसेवक पदाची संधी द्यायचं मान्य केलेलं असताना निश्चितपणे आपण ठरवू म्हणले आणि एका रात्रीतच असं काही घडलं मला वाटतं धाराशिव मध्ये जनता सुज्ञ आहे कशासाठी कशासाठी हे चाललंय कुठल्या पद्धतीनं हे चाललंय कोणाच्या इशाऱ्यावर हे चाललंय ह्या जनतेला सगळं लक्षात येतं आणि जनता निश्चितपणे निश्चित निश्चितपणे त्या ठिकाणी निश सर्वसामान्य लोक ह्याच्यावर येणाऱ्या दोन डिसेंबरच्या मतदानाच्या माध्यमातनं शिक्कामोर्तब